बाय. लग्नाला पोरगा तयार झालाय, घरातली कामं वगैरे सर्व करतो. तर बघा गावी आलो आपण, थोडी चायच पितो. थोडा लेट झाला पण थेट. बघा आता गाडी थोडी इकडे लावतो आम्ही आणि समोर बघा हुबेहूब महाराजांची प्रतिकृती तुम्हाला दिसत असेल. तो हे बघता तर मोबाईल आडवा करून बघा, तुम्हाला अजून पूर्ण क्लिअर दिसेल. म्हणजे जेव्हा पूर्ण पाणी भरतो तेव्हा हा मंदिर दिसत नाही. आता करतोय मी, हा ब्रिज आहे, व्ह्यू काय मासे आहेत हे, देवाचे मासे बोलतात. आणि भाकरी आहे, भाकरी चुलीवर गरम केले आता, कारण की आम्ही लेट आलो. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आपला जसे मागचे व्लॉग बघितले आपण महाडमध्येच आहे, रोहितच्या गावी. आणि हा आता आपला हा दुसरा दिवस आहे इकडे. इथून व्हिडिओला तर मी सुरुवात केली, पुढे काय प्लॅन होईल ते व्हिडिओमध्येच समजेल. तर सध्याची परिस्थिती अशी आहे की ज्या गावी आम्ही जातो त्या गावात पाण्याची टंचाई लागून जाते आम्हाला. तेजसच्याकडे गेलो दाभोळला, तिथे पण सेम सीन झालेला, पाणी नव्हता आणि आता पण पाणी नाही. तर भाई आपला बघा हा हंडा हंडा घेऊन पाणी भरतोय. आता वाजलेत किती माहिती आहे, 11 वाजून गेलेत. सकाळी 8 वाजता पण आम्ही लोकांनी पाणी भरलेलं, आता पण पाणी भरतोच आहे असं, कारण की नळाला पाणी येत नाही. जो घरी आहे ना तो टाकीमध्ये पाणी चढला नाही. तर बघा आम्ही असे ना पाणी भरतोय. हा नळाला थोडं तरी पाणी येतं, मग हे हंडे हंडे भरून घेऊन जातोय. तर जसं की तुम्ही बघताय आंघोळ वगैरे सर्व बाकी आहे आमचे. आता हे फक्त आम्हाला इकडून जा सोनू, शॉर्टकट फिरून नको जाऊ. आता बघताय आमचा सोन्या, थोडी मेहनत चालू आहे. मी आणि रोहितनी सकाळी चार भरले, हंडे भरून घेऊन गेलो, त्यात तो आणि मी फ्रेश झालो. आता हे लोकं बाकी आहेत. आता हे लोकं पण आहे ना आंघोळ वगैरे करणार नाही, तर थोडा फ्रेश होऊया, तोंड वगैरे धुऊया आणि त्यानंतरला मग निघूया. इथे बालडी भरते, तो हंडा घेऊन गेला. तोपर्यंत हा बघा रॉड बघा, अशी डंबेल सीधा फुल दगडाचा बनवून ठेवलाय, एक नंबर. बाय. लग्नाला पोरगा तयार झालाय, घरातली कामं वगैरे सर्व करतो. तर बघा भांडी बिंडी धुतोय, बघू शकता. पोराचा घर पण बनतो आता. कोण पोरगी बघत असेल व्लॉग, कोणाला आवडला असेल आमचा रोहित भाऊ
चुप.
तर कॉन्टॅक्ट करा. बघूया कसा धुतो ते. बघतो मी फक्त, काय टाकणार नाही, टेन्शन नको घेऊ. टाकला टाकला, बघतो ते कशी धुतात भांडी. मला माहीत नाही ना रे कशी भांडी धुतात ती. पहिला जरा बोल ना, कोणाला येत नसेल तर.
अरे चुप रे.
अरे कोणाला येत नसेल तुझ्याकडे शिकतील ना कशी भांडी घासतात ते.
डायरेक्ट साबण लावतो,
एवढ्या समुद्रात तोंड दिसेल एवढं भारी
पण डायरेक्ट साबण कोण लावतो? पहिला पाण्यात धुवायचे भावा.
धुतलं ना, पाणी टाकलं ना, तर बघितलं गाणं झालाय.
बघा. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघताय ते आपले आले ही कोरी चाय. हे बघा, गावी आलो आपण कोरी चायच पितो. थोडा लेट झाला पण थेट ह्या नजाऱ्यामध्ये. तर आत्ता निघालो आहे आम्ही रोहितच्या इकडून, गाडीजवळ जातो आता, कारण की इकडचं काम सर्व झालं, साफसफाई वगैरे सर्व करून झाली, जेवढं काय होतं सर्व आवरलं, थोडी ड्रेसिंग मारली आणि निघालो बॅगा घेऊन गाडीजवळ बाहेर सीधा. आमची इकडची ड्युटी आज संपली आहे, म्हणजे व्हिडिओ नाही संपली, इकडचं काम संपलं. अजून व्हिडिओ पुढे खूप बाकी आहे, खूप जागी जायचं आहे, ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. आजचा शेवटचा दिवस महाडमधला. आता आम्ही लोक परत निघालो आहे, आता जातो ते वाळणकुंडला. पुढचे लोकेशन काय असेल ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सध्या आता आम्ही गाडीमध्ये आहे.
2 मिलीग्राम.
नाही नाही
ये
बघताय समोर डोळ्यामध्ये बघ ना, पूर्ण क्लिअर कॅप्चर.
बापरे बाप, बापरे बाप.
तुम्ही बघताय समोर महाराजांची छबी तुम्हाला दिसत असेल, काय कॅप्चर. चल उतर इकडे, उतर जरा. बघा आता गाडी थोडी इकडे लावतोय आम्ही आणि समोर बघा उभे हू महाराजांची प्रतिकृती तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे डोळे, हा नाक, हे होठ पूर्ण क्लिअर दिसतोय, पूर्ण क्लिअर. आणि हे आहे ना इकडून टर्निंग वरून ना अचानक दिसला आपल्याला, एकदम टर्निंग वरून अचानक ही आम्ही एकदम शॉक झालो पूर्ण. रिॲक्शन बघा सगळ्यांचे. हा तर बघा चप्पल काढून उभा राहिला, जसे महाराजांचे दर्शन झाले.
गेम बच गया.
महाराजांच्या दर्शनात भाई चप्पल काढून दर्शन घेतोय आपला रोहित, कारण की जो व्ह्यू भेटला ना आम्हाला क्लिअरवाला, एक म्हणजे एकदम क्षणामध्ये टिपला गेला तो. हा बघा तुम्हाला हा एक्सपिरियन्स दाखवतो. मला आता शब्द सुचत नाही हे सर्व बघून, कारण की फर्स्ट टाइम मी असं बघितलं. महाराज जर तुम्ही हे बघता तर मोबाईल आडवा करून बघा, तुम्हाला अजून पूर्ण क्लिअर दिसेल. आता आपण उतरलोय वाळणकुंडला, गाडी इथे पार्क केले. आणि जसं मी बोललेलो की तिथून महाराजांची आपल्याला हे दिसत होती, ती आता इकडे पुढे पण दिसेल त्या साईडून. आणि हे मंदिर आहे, हे नदीच्या आतमध्ये मंदिर असतं, म्हणजे जेव्हा पूर्ण पाणी भरतो तेव्हा हा मंदिर दिसत नाही. आता तुम्ही बघता ह्या मंदिर दिसतो आणि ही खालून हे ना ही नदी वाहते, ही वाली बघा ही नदी वाहते, ते थोडा धबधबा टाईप आहे, तर तुम्हाला वरून दिसेल.
आता पूर्ण आता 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 पूर्ण हेच चेंज झालं.
आणि इकडे येण्यासाठी ना तुम्ही गुगल मॅपवरती पण टाकाल ना तर इकडचे लोकेशन दाखवते जे पण काय आहे ते. आणि नंतरला मग तिथे यासाठी MIDCवरून ना लेफ्ट मारलात ना जर मुंबई साईडने याल तर एकदम सरळ सरळ रस्ता आहे. आणि रस्ता पण खूप चांगला आहे ह्याच्यामध्ये, काय बोलतात त्याला, नेचर वाईज आणि रस्ते रोड वाईज पण खूप चांगले आहेत. आता आपण जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया देवीचे. हे बघा ही एंट्री आहे, इथेच आता चप्पल काढूया. हे बघा वाळणकुंड, आता आतमध्ये एंट्री करतोय मी. हा ब्रिज आहे, व्ह्यू बघा काय भेटतोय ब्रिजवरून. आणि ही आहे ती नदी, हे बघा ही नदी आहे. अरे मासे बघा किती आहे यामध्ये बघा. हे ना ह्याला देवाचे मासे बोलतात. कोण इथे म्हणजे असं फिशिंग वगैरे करत नाही, हे असे पाण्यामध्येच असतात ते. खूप जागरूक आहे मंदिर इकडचं. आणि हा समोर व्ह्यू भेटतोय तुम्हाला. भाविकांनी पुलावर जास्त गर्दी करू नये कारण की हा ब्रिज हलतोय मजबूत. हे बघा ना इथे मासे जसे तुम्हाला आता दाखवले मी, काय मासे आहेत हे, देवाचे मासे बोलतात. आणि इकडचं असं आहे, मी माहिती ऐकले की इथे तुम्ही जे पण काय विश मागाल ना ती पूर्ण होते. म्हणजे खूप जण येतात इकडे, फेमस आहे खूप. बघा ना मासे. आणि इथे साईडला रेलिंग लावले की पडू नये म्हणून. हे अशा सीड्या आहेत इकडून उतरून जायला खाली नदीमध्ये, म्हणजे आपण आता खाली येतो नदीच्या इकडे या सीड्यांनी. हा ब्रिजवरती राहतो मग. या इथून खूप जागा बघताय ना, कशी जागा आहे इकडे. हे कट केलेलं बरोबर हा गॅप आहे, पडायची खूप दाट शक्यता आणि खूप खोल आहे हे. आता तिथे ना व्हिडिओ काढू शकत नव्हतो म्हणून मला व्हिडिओ काढायला भेटली नाही. तर मंदिरपासून थोडा पुढे आलं, जिकडे हा पाणी पडतोय बघा, तिथून पाणी पडतोय पण दिसतच नाही समोरून की पाणी कसं येतोय ते. आहे बघा. आणि हे महाराज आपले जे डोंगरामध्ये दिसतात, तिथून थोडा क्लिअर दिसतो, मागून तेवढा दिसत नव्हता. ही नदी पूर्ण भरलेली असते. आता आपल्या इकडे दर्शन वगैरे सर्व झालं, बघून झालं. इकडून मी निघतो आता. आता इथून कुठे जाणार माहिती आहे, इथून जाईन गोरेगावला त्याच्या मामाच्या घरी, तिकडे जेवण आहे आपला चांगला मस्त. तर निघूया आता पुढे व्हिडिओमध्ये अजून आहे व्हिडिओ बघा. आता गोरेगावला जाऊन पण व्हिडिओ काढायचे, मला भूक लागली आता. तर आम्ही आलोय गोरेगावला त्याच्या मामाच्या इकडे. जेवलो नाही सकाळपासून, तर जेवायला आलो आता. जेवावरती ताव मारायचा एकदम. काय त्याच्या मम्मीचा गाव आहे रोहितच्या.
आलो आता आम्ही. हा गोट्याचा, सॉरी रोहित, गोट्या नाही रोहित, हा रोहितच्या मम्मीचा घर आहे. इथे आपल्याला जेवण आहे.
घरात गोट्याच बोलतात सर्व.
अच्छा, मग नाही व्हिडिओमध्ये बघतायत ना, जरा मान द्यायला लागतो ना रोहित.
मला वाटलं तो आजी आली म्हणून तू पटकन बोलला का.
नाही नाही नाही, असं काय.
आणि आम्ही पण लास्ट टाइम तेच करत होतो. तितक्यात आजोबा आल्या, अरे गोटू आला.
हा गोटू आपला गोट्या उर्फ रोहित आहे. अख्ख्या रायगड जिल्ह्यात फेमस गोट्याभाईचं नाव. हा बघा आपला जेवण रेडी होतोय. भाकरी आहे, भाकरी चुलीवर गरम केले आता, कारण की आम्ही लेट आलो,
भेट आली तर काय?
उशीर झाला आम्हाला. आई बिचारा कधीपासून वाट बघत आमची.
भात पण घ्या.
सगळं घेणार.
भात पण आहे.
चुलीवरचं जेवण आहे एकदम चुलीवरचा, एकदम लाल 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 तांबडा चुलीवर गेलेला. मजा आमची आज, मजा आहे. जीवन सफर. पाहुण्यांची सोय करतोय. पाहुणं जेवलात काय?
ये मेरा जीवन तुझ्या लाता हूँ.
अरे काय जबरदस्ती तेरा
हे बघ, तुझ्या इथे आहे ना मोठा, तुला मोठा होता.
मानाचा, हो मानाचा, मानाचा
हे घे, मोठा खा.
मला जास्त पोळी आहे.
ताट.
नक्की आता पंखा बंद कर.
जास्त फोडी जास्त असता. घर टीव्हीवर बघाल तुम्ही मोऱ्यांची फॅमिली. तर खाऊन टेस्ट करून बघूया कसं आहे भाय. रावस एक नंबर. सोन्या कसं आहे जेवण? जयो जेवण एकदा खाल तर खातच राहाल.
एकदम अतिउत्तम,
आता मी पण खाऊन घेऊया, जेवून घेऊया आणि थोड्या वेळाने भेटूया.
पॉवरफुल, एकदम पॉवरफुल.
चला.
मासा होता ना तो आपण बघितला तो. मासा बोलतो, मोठा मासा आहे. मला वाटलं सर्प बोललो.
एखादा दिवट पण असेल.
तिकडे तो एक माणूस आला ना
असू पण शकतो, अशी जागा होता. नाही ती मग
फॅमिलीला घेऊन, तुम्ही जेव्हा मी आणि जुगल पुढे होतो ब्रिजवरती रिटर्न येताना, तेव्हा तो बोलत होता बायकोला की इकडे सर्व माशांच्या डोक्यावरती काळं हे असतं.
लाल.
नाही, तो काळा बोलला आणि एक बोलला एक मासा वेगळा असतो त्याच्यात बोलला तो.
हा हा, तिथं मग 7 थर तिथे येतात.
बोलत होता, आम्ही दोघं ऐकत होतो बोलत.
मग त्या माशाला आपण खायला दिलं तर ते हे होतं काय?
पावसात मंदिर पाण्याखाली जातो काय बाबा?
खायला म्हणून देतात की तो मासा त्यांनी खाल्ला नंतर.
हा, आत मंदिरात पाणी नाही जात, नाही जात, नरा पण नाही.
मंदिर पाणी नाही जात जरा पण नाही. आता झालाय जेवण कडकवाला, मजबूत मजा आली. चिकन भाकरी सर्व जेवण झाला. संध्याकाळ झाली ऑलमोस्ट आता गावामध्ये आणि आम्ही पण आता निघतोय मुंबईला. सो ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय आणि आपली ही महाडची ट्रिप झाली पूर्ण. बाकी अजून काय व्हिडिओज असेल ते नंतरला मुंबईला येऊन शूट करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय.